नमस्कार, तुम्ही पाहत आहात आपलाआवाज. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आज मुंबई दौरा आहे. मुंबईमध्ये मोदी विविध विकास कामांचं लोकार्पण करणार आहेत. मोदी यांच्या या दौऱ्याची भाजप आणि शिंदे गटानं जय्यत अशी तयारी केली आहे. तब्बल दीड लाख लोक या मोर्चाला येणार असल्याची चर्चा आहे. या मोर्चाच्या निमित्तानं संपूर्ण मुंबई शहर बॅनर्स, होर्डिंग, पोस्टर्स आणि कटआउटने भरून गेलंय. मोक्याच्या ठिकाणी ही होर्डिंगबाजी करण्यात आलेली आहे, त्यामुळे मुंबईचं वातावरण मोदीमय झालं आहे. मात्र यात कुणीतरी मिठाचा खडा टाकलेला आहे. मोदींचं एक बॅनर दक्षिण मुंबईत झळकवण्यात आलं, त्यातून मोदी आणि भाजपला खोचक असा टोला सुद्धा लगावण्यात आला. दक्षिण मुंबईतील गिरगाव आणि मरीन लाईन्स येथेही बॅनर्स लावण्यात आलेले आहेत. या बॅनर्समध्ये काय वेगळं आहे तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मुंबईतील आगमनापूर्वीच ही बॅनर्स लावण्यात आलेले आहेत. बाळासाहेबांपुढे मोदींची मान झुकते अशा आशयाचं हे बॅनर्स झळकवण्यात आलं, त्यामुळे या बॅनरची सध्या जोरदार चर्चा रंगलेली आहे. या बॅनर्सवर कोणताही मजकूर लिहिलेला नाही, तसेच या बॅनर्सवर फक्त शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचाच फोटो आहे. बाळासाहेब हयात असताना मोदी मातोश्रीवर येत होते, त्यावेळी त्यांनी मान झुकवून बाळासाहेबांशी हस्तांदोलन केलं होतं. तोच फोटो या बॅनर्सवर लावण्यात आलेला आहे. त्यावर काहीही लिहिलेलं नसलं तरी भाजपला जे सुनवायचं आहे ते सुनावण्यात आलंय. हे बॅनर्स कोणी लावले त्याची माहिती नाही, बॅनर्सवर कुणाचंही नाव नाही, पण हे बॅनर्स मात्र मुंबईकरांसाठी आणि उभ्या महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरला आणि याच बॅनर्सने राजकीय वर्तुळामध्ये सुद्धा एक वेगळंच घमासान छेडलेला आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांचे अपडेट जाणून घेण्यासाठी तोपर्यंत तुम्ही पाहत राहा आपलाआवाज.